नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आंबोळी. मऊ व लुसलुशीत आंबोळी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. तर आपण पटकन रेसिपी सुरू करूया.
मऊ आणि लुसलुशीत अशी आंबोळी बनवणार आहोत आपण. आंबोळी बनवण्यासाठी इथे मी एक टोप घेतलेला आहे, त्यामध्ये मी 2 वाटी तांदूळ घालणार आहे. याच वाटीच्या मापाने मी तांदूळ घालणार आहे. 2 वाटी तांदूळ घेतलेत मी. आता यामध्ये आपण अर्धी वाटी, अर्धी वाटीपेक्षा थोडी जास्त आहे, उडदाची डाळ घालणार आहोत. आता यामध्ये आपण थोडेसे मेथीदाणे घालणार आहोत. एखाद चमचा मेथीदाणे घालूया आपण. मेथीदाण्यामुळे चव चांगली येते, वासही छान येतात आणि आंबोळ्या खूप छान चविष्ट होतात. 1 चमचाभर चण्याची डाळ घालणार आहोत. चण्याच्या डाळीमुळे आंबोळ्या एकदम सॉफ्ट मऊसर होतात, त्यामुळे आपण 1 चमचा चण्याची डाळ घातलेली आहे. आता हे चांगलं 3-4 वेळा धुवून घेणार आहोत पाण्याने, स्वच्छ पाण्याने, आणि पाणी घालून याला कमीत कमी 5 ते 6 तास भिजत ठेवणार आहोत आणि मग वाटून घेणार आहोत. आता पाणी घालते मी याच्यामध्ये. पाणी घालून मी 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे. चांगलं धुवून घ्यायचं आहे, कमीत कमी 3 वेळा तरी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता आपण 3 वेळा हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत तांदूळ आणि डाळ. आता ह्याच्यामध्ये पाणी घालून ठेवूया. पूर्ण वरपर्यंत असं पाणी घालून ठेवायचं आहे, जेणेकरून डाळ आणि तांदूळ चांगले भिजले जातील, कारण भिजल्यानंतर ते थोड्या वेळाने फुलून वर येतील. आता हे झाकून ठेवूया. कमीत कमी 5 ते 6 तास, 7 तास तुम्ही हे भिजत घालून ठेवायचे आणि चांगलं भिजल्यावर नंतर हे वाटायला घ्यायचे आहेत आपल्याला. 7 तास झालेले आहेत. 7 ते 8 तास मी हे तांदूळ डाळ भिजत ठेवली होती, चांगली भिजलेली आहे आपली तांदूळ आणि डाळ. आता हे पाणी आहे ते आपण पाणी पहिले काढून टाकूया, थोडं हलवून घेऊया आणि हे पाणी आपण काढून टाकूया. ह्याच्यातलं मी पाणी काढून टाकलं आहे, दुसरं पाणी घालत आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घेऊन हे वाटून घेणार आहोत. चांगली पेस्ट करून घ्यायची आहे, जशी आपण डोस्याचीच बनवतो त्याचप्रमाणे. हे 2 ते 3 वेळा होईल. 3 पार्टमध्ये मी हे वाटून घेणार आहे, थोडं थोडं करून. थोडंसं पाणी घालणार आहे. आता आपण हे वाटून घेऊया.
अशा प्रकारे बारीक पेस्ट करायची आहे पूर्ण बॅटरची. आता हे आपण एका भांड्यात काढूया. याच प्रकारे मी दोन पार्ट्समध्ये अजून एकदा वाटून घेणार आहे. दोन भागात हे वाटून घेणार आहे परत हे. आता आपलं सर्व तांदूळ आणि डाळ वाटून झालेली आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी भात घेतलेला आहे, तो भात मी वाटून घालणार आहे. पाणी घालते त्याच्यामध्ये थोडं. भात आपल्याला एकदम मऊसर असा वाटून घ्यायचा आहे आणि तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आता आपले तांदूळ, डाळ, भात जो घेतला होता मी एक अर्धी वाटी, अर्धी एक वाटी, तो वाटून झालेला आहे. एकदम थोडीशी हळद घालणार आहोत. त्याबरोबर थोडं मीठ घालणार आहोत. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. असं हलवून घेऊया बोटाने, जेणेकरून ते चांगलं मिक्स होईल. आता हे आपलं चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता हे आपण तसंच ठेवून देणार आहोत पीठ येण्यासाठी, त्याला ओव्हरनाईट पीठ येण्यासाठी ठेवून देणार आहोत. आपलं पीठ इथे रात्रभर चांगलं ठेवलं होतं, बघा पूर्ण वर आलेलं आहे. चांगल्या प्रकारे पीठ आपलं आलेलं आहे. आता आपण हे थोडंसं ना दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया, कारण याच भांड्यात ठेवलं ना थोडा वेळ अजून त्याचं सर्व बाहेर येईल. आता मी यातलं पीठ थोडंसं ना आधी दुसऱ्या भांड्यात काढून घेते, कारण याच्यात हलवायला पण मिळणार नाही म्हणून. थोडंसं मी वरचं काढून घेतलं आहे दुसऱ्या ह्याच्यात. आता हे असं आपण हलवून घेऊया, जेणेकरून आपला जो पीठ वरती जो फेस येतो तो बसला जाईल. एकदम मस्त पीठ आलेलं आहे फुलून.
दुसऱ्या भांड्यामध्ये आपण पीठ काढून घेतलं आहे थोडंसं. आता आपण याचे पोळ्या बनवायला घेऊया. एकदम पीठ मस्त आलेलं आहे, याच्या पोळ्या बनवायला घेऊया आपण आता. इथे गॅसवर आपण पॅन ठेवलेला आहे आणि थोडं तेल लावलं आहे. पॅनला थोडं तेल लावून घ्यायचं. आता याच्या मधोमध आपण पोळी घालूया. आणि हलकीशी पसरवूया, जास्त पसरवायचीच नाही. कडेने थोडं तेल सोडते. आता हिला चांगली शेकून देऊया, एक खालच्या साईडने एक साईडने. पाहिजे असल्यास झाकण ठेवू शकतो आपण. चांगली शेकू देऊया, झाकण नाही ठेवलं तरी चालेल, ती शेकली जाईल. खालची साईड चांगली शेकली की आपण तिला पलटी मारूया. गॅस शक्यतो मीडियम ठेवा, फास्ट ठेवू नका. मीडियम टू स्लो गॅसवर ह्या पोळ्या करून घेऊया. आता आपण हिला पलटी मारूया. एकदम सहज खाली आपला चमचा जातोय. बघा किती सुंदर दिसते. आता हिला वरच्या साईडने पण चांगली शेकून घेऊया. खालच्या साईडने पण आपले आता बघूया आपण पलटी मारून बऱ्यापैकी शेकलेली आहे. थोडी हलकी आपण अजून त्याच्यावर शेकून घेऊया. पोळ्या कच्च्या पण राहिल्या नाही पाहिजेत. मी वरतून प्रेस करत नाही, दाबत नाही आहे, हलके हल वरचेवर जो आपला पलिता आहे तो लावते. आता आपली ही पोळी तयार झालेली आहे, आपण काढूया एका डिशमध्ये. अशीच आपण दुसरी पण घालून घेऊया. थोडं तेल लावूया.
जास्त पातळ नाही करायच्या, मग पोळ्या थोड्याशा ना अशा फुगीरच चांगल्या वाटतात, जाडसर. आता हिला आपण शेकून घेऊया एक साईडने. आता हिला पलटी मारूया आपण. एकदम मस्त अशी फुगीर पोळी झालेली आहे, खूप छान दिसते. आणि आपण त्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे, त्याच्यामुळे त्याचा येलो कलर खूप छान दिसतोय. हिला दुसऱ्या साईडने पण चांगली शेकून घेऊया. आपली ही पोळी पण झालेली आहे, आपण काढून घेऊया. आणि अशाच पद्धतीने आपण थोड्या पोळ्या काढून घेऊया. आणि अशाच पद्धतीने आपण बाकीच्या पोळ्या काढून घेऊया. इथे आपल्या पोळ्या आंबोळ्या तयार झालेल्या आहेत, एकदम मऊ आणि लुसलुशीत अशा आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, एकदम मऊ आहेत. अशा आपल्या आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. बरोबर मी चटणी करून ठेवलेली आहे सर्विंगसाठी. आणि त्याबरोबर आहे इथे काळ्या वाटाण्याची उसळ, काळ्या वाटाण्याचं सांबर म्हणतात त्याला ॲक्च्युली, काळ्या वाटाण्याचं सांबर. कारण ह्या पोळ्या तुम्ही कोणत्याही प्रकारच्या सांबरबरोबर, उसळबरोबर, चण्याची उसळ वगैरे त्याच्याबरोबर खाऊ शकता. अगदी non veg chicken fish करीबरोबरसुद्धा खाऊ शकता, खूप चांगल्या लागतात या आंबोळ्या. आणि अगदीच नाही तर मग चटणीबरोबर किंवा नुसत्या गोड दुधाबरोबरही त्या तितक्याच टेस्टी लागतात आंबोळ्या. ह्या आपल्या ह्या आंबोळ्या तयार झालेल्या आहेत, छान मस्त अशा सॉफ्ट आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही करून पहा आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.